नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, श्रावण चालू होत आहे आणि बऱ्याच घरी काय असतो, उपवास असतो आणि श्रावण महिन्यात बऱ्याच गृहिणी कांदा किंवा लसूण अशी वापरलेली भाजी खात नाहीत. तर आज आपण झ झटपट असं हे कांदा लसूण न घालता आपण पटकन असं हे वाटण बघणार आहोत. अगदी मस्त अशी त्याची भाजीसुद्धा एकदम छान अशी होते. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. वाटण पण बनवूया आणि त्याच्यापासून भाजी कशी बनवायची ते सुद्धा या व्हिडिओमध्ये बघूया. तर आता इथं वाटण बनवण्यासाठी सगळ्यात पहिलं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. तर इथं काही साहित्य घेतलेलं आहे, काही गरम मसाले घेतलेले आहेत. तर इथं मी तीन टोमॅटो घेतलेले आहेत. तर जे आपले उभे टोमॅटो असतात, अंडे आकाराचे असतात टोमॅटो, ती घ्यायचे आहेत. गावरान टोमॅटो घ्यायचे नाही, ते जरा आंबट असतात. आणि ही टोमॅटो तर मी स्वच्छ धुवून असे घेतलेले आहेत, सर्व बिया त्याच्यातल्या काढून घेतलेल्या आहेत. खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी खोबरं सोबत कट करून घेतलेलं आहे. एक इंच आलं घेतलेलं आहे. जी च फुटाण्याची डाळ असते ती मी छोटी वाटी घेतलेली आहे. इथं मी दोन दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, एक चमचा धना घेतलेला आहे, दोन चमचे तीळ घेतलेला आहे आणि एक चमचा जिरं घेतलेला आहे आणि इथं मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आता सगळ्यात पहिले आपल्याला हे सर्व जिन्नस आहेत ना ते भाजून घ्यायचे आहेत. हे आता आपल्याला हे वाटण आहे ते आठ ते दहा दिवसासाठी टिकवण्यासाठी सर्व जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये सर्वप्रथम ही जी फुटाण्याची डाळ आहे ती घालून घेत आहे. जे जिन्नस आपण तेल न घालता भाजणार आहोत ते आधी आपण भाजून घेऊया. तर इथं फुटाण्याची डाळ पण बघू शकता अशा प्रकारे भाजत आलेले आहे. जास्त पण करपावायचे नाही, तर हलकीशी त्याचा फक्त कलर बदलेपर्यंत आपलं हे डाळ आहे ते भाजून घ्यायचे आहे. तशी तर ही डाळ आहे ती भाजलेलीच असते आधीच, त्याच्यामुळे थोडीशी फक्त भाजून घ्यायची आहे, जे की आपलं वाटण आहे ते छान असं टिकण्यासाठी. इथं डाळ आहे ते भाजून झालेले आहे. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला जे आपण जिरे, धना आणि जे तीळ घेतले होते ते भाजून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम आधी आपल्याला धने आणि जे जिरे आहेत ना ते भाजून घ्यायचे आहेत. तर मोजकीत आपण खडे मसाले घेतलेले आहेत, जास्त आपण इथं झणझणीत असा हे मसाला बनवणार नाही, त्याच्यामुळे फक्त धने, जिरे आणि दालचिनीचे तुकडे फक्त मी घेतलेले आहेत. जास्त इथं मी गरम मसाल्याचा वापर केलेला नाही. आता इथं आपल्याला धने आणि जिरे भाजण्यासाठी एकच असा टाईम लागतो, सेमच टाईम लागतो, त्याच्यामुळे इथं मी दोन्ही सोबत भाजत आहे. कढई आपली तापलेलीच आहे, त्याच्यामुळे पटकन असं भाजून होतं. तर बघू शकता हलकंसं ते गरम झालेलं आहे आणि चटचट पण असा आवाज येत आहे. तर इथं हे भाजून झालेलं आहे. आता ह्याच्यात सोबतच आपल्याला जे आपण तीळ घेतले होते ना तर ते, ते तीळ पण ह्याच्यासोबत घालून घ्यायचे आहेत. जेव्हा आपले धने जिरे <clears throat> भाजून होतात ना त्याच वेळेस आपल्याला हे तीळ पण आहेत ना घालून घ्यायचे आहेत. <clears throat> आता तीळ पण आपले ह्याच्यासोबत छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर जास्त वेळ लागत नाही भाजायला, पटकन असे भाजले होतात, त्याच्यामुळे फक्त आपल्याला एक असं हलवून घ्यायचं आहे आणि जास्त पण आपल्याला हे मसाले आहेत ना ते करपवायचे नाहीत. आता इथं ह्या सेम कढईमध्ये आपल्याला जे खोबरं घेतलं होतं ते भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं तुम्ही इथं खिसून घेऊ शकता. खिसून घेतल्यावर काय होतं, पटकन असं भाजलं जातं. पण इथं मी अशा प्रकारे जिथं हे खोबरं आहे ते भाजून घेत आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पटकन भाजण्यासाठी एक ते दोन चमचे तेलाचा वापर करायचा आहे, जास्त पण तेल वापरायचं नाही. दोन चमचे मी इथं मी तेलाचा वापर करत आहे आणि आपल्याला मीडियम ते लो फ्लेमवर आपल्याला हे जे खोबरं आहे ते भाजून घ्यायचं आहे. तर खोबऱ्याला जास्त वेळ लागत नाही भाजायला, त्याच्यामुळं एकसारखं हलवून आपल्याला हे खोबरं छान असं त्याचा कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. इथं बघू शकता खोबरं आहे ते छान असं भाजलेलं आहे, मस्त त्याचा कलर आहे तो चेंज झालेला आहे. आता इथं आपल्याला हे काढून घ्यायचं आहे आणि ह्या सेम कढईमध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तर टोमॅटो पण आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि जो आंबटपणा आहे तो पण निघून जातो. आणि ह्याच्यातले बी काढल्यामुळे बीने जास्त हे आंब टोमॅटो आहे ते आंबट होतं, त्याच्यामुळे बी काढून स्वच्छ धुवून असे आपल्याला टोमॅटो घ्यायचे आहेत. इथं तुम्ही टोमॅटोचे प्रमाण कमीसुद्धा करू शकता. तर आता इथं आपल्याला एकसारखं असं हे हलवून हे टोमॅटो आहेत ना छान असे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर इथं तुम्ही एक ट्रिक वापरू शकता टोमॅटो पक शिजण्यासाठी, इथं मिठाचा वापर करू शकता. इथं मी तेल घालणार आहे, मीठ नाही घालणार. इथं तेल मी घालून हे टोमॅटो छान असं भाजून घेणार आहे. तेल घातल्यामुळे काय होतं, खाली पण लागणार नाही आणि पटकन पण भाजलं जातं. आता ह्याच्यात मी एक ते दोन टेबलस्पून एवढं हे तेल घालून घेते आणि छान असं आपलं हे टोमॅटो आहे मस्त असं चांगलं मॅश होईपर्यंत भाजून घेते. टोमॅटो आहे ते भाजत आलेलं आहे. आता ह्याच्यातच जे आपण आलं घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे. तर जेव्हा आपलं टोमॅटो हलकंसं भाजत येईल ना त्याच वेळेस आपल्याला आलं घालायचं आहे. आलं पण ह्याच्यासोबत छान असं भाजून घ्यायचं आहे. टोमॅटो आहे ते छान असं शिजलेलं आहे, चांगलं असं भाजलेलं आहे. तर बघू शकता पूर्ण असं त्याचा मॅश झालेला आहे. इतपत आपल्याला टोमॅटो आहे ते भाजून घ्यायचं आहे. टोमॅटो भाजून झालं की ह्याच्यातच आपल्याला जी कोथिंबीर होती ती स्वच्छ धुवून अशी कट करून घालायची आहे. तर कोथिंबीर पण आपल्याला टोमॅटोसोबत छान अशी भाजून घ्यायची आहे. तर सर्व जिन्नस इथं बघू शकता मी सर्व जिन्नस आहे ते भाजून घेतलेले आहे. तरच आपलं वाटण आहे ते छान असं होईल किंवा छान असं टिकेल, त्याच्यामुळे सर्व जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकता आता कोथिंबीर पण आपल्याला चांगली दोन ते तीन मिनिटांसाठी या टोमॅटोसोबत छान अशी भाजून घ्यायची आहे. इथं आता कोथिंबीरसोबत टोमॅटो पण छान असा भाजून झालेला आहे. आता हे एक आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. आता इथं हे काढून थंड होत आहे तोपर्यंत आपल्याला जे खोबरं, डाळ आणि जे जिरे आणि धने होते ना ते छान असं थंड झालेलं आहे. आता ते आपण बारीक करून घेऊया. तर टोमॅटो बारीक होत आहे तोपर्यंत आपण हे जी पावडर बनवून घेऊया. तर काय करायचं माहिती आहे का, आधी खोबरं ते बारीक करून घ्यायचं, नंतरच टोमॅटो करायचं. एक सोबत तुम्ही सर्व बारीक केलं ना तर अजिबात बारीक होणार नाही. त्याच्यामुळे आधी खोबऱ्याचं हे सर्व आपल्याला वाटण आहे ते वाटून घ्यायचं आहे आणि मगच टोमॅटो घालायचा आहे. नाहीतर काय होतं, खोबऱ्याचे तुकडे तसेच राहतात. त्याच्यामुळे आधी आपल्याला खोबरं वगैरे सर्व हे जिन्नस आहेत ना ते वाटून घ्यायचे आहेत. तर सर्व जिन्नस आता मी त्या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहे. तर छोटं मिक्सरचं भांडं मी घेतलेलं आहे, त्याच्यामध्येच हे घालून छान असं आपल्याला बारीक ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथं पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला, अशा प्रकारे इथं कोरडंच हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे.
इथं आपलं खोबऱ्याचं वाटण आहे ते वाटून झालेलं आहे. तर बघू शकता जेवढं शक्य होईल तेवढं इथं मी वाटून घेतलेलं आहे. आणि इथं आपलं टोमॅटो पण छान असं थंड झालेलं आहे. आता टोमॅटो आपण ह्याच्यामध्येच घालून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता पाण्याचा वापर मी अजिबात केलेला नाही. आता जे आपलं टोमॅटो आहे ना त्यानेच आपलं हे वाटण आहे ते असं ओलसर होतं, त्याच्यामुळे पाण्याचा अंश आपल्याला अजिबात लागून द्यायचा नाही, जेणेकरून आपलं जे वाटण आहे ते चांगलं असं टिकेल. आता इथं आपल्याला हे झाकण लावून छान असं हे वाटून घ्यायचं आहे. इथं वाटण तर आता वाटून झालेलं आहे, मस्त असं झालेलं आहे. नाही तर आपण पाण्याचा वापर केलेला आहे, एक थेंबसुद्धा पाणी न घालता आपलं हे मस्त असं वाटण तयार झालेलं आहे. वास तर खूप छान येत आहे. आता हे वाटण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता इथं आपण कांदा न घालता किंवा लसूण न वापरता मस्त असं हे वाटण तयार केलेलं आहे. तर ह्याच आता वाटणापासून आपण भाजी बनवणार आहे. तर ह्या वाटणापासून तुम्ही सुकी भाजी बनवू शकता किंवा रस्सा भाजीसुद्धा बनवू शकता. तर चला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत न नक्की बघा आणि आपण ह्याची भाजी बनवूया. हे आपलं वाटण तयार झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये इथं मी आता एक छोटी वाटी मटार घेतलेला आहे आणि एक बटाटा घेतलेला आहे. तर तुम्ही फ्लावरसुद्धा घेऊ शकता. आता ह्या वाटणाची आपण भाजी बनवूया. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी दोन पळी एवढं तेल घातलेलं आहे. आता इथं मी चार लोकांची एवढी ही भाजी बनवत आहे, त्याच्यामुळे इथं मी दोन चमचे एवढं हे जे वाटण आहे ते वाप वापरणार आहे. आता सगळ्यात पहिले आपल्याला इथं फोडणी द्यायची आहे. तर मोहरी घातलेली आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं घातलेला आहे आणि इथं मी कढीपत्ता घातलेला आहे. तर कढीपत्ता हे छान असं आपलं तेलामध्ये आता तळलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपण जे वाटण बनवलेलं होतं ते घालायचं आहे. तर हे तर आपण सगळे मसाले भाजून घेतलेले होते, तरी पण आपल्याला हे वाटण आहे ना तर ते तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. तिथं बघू शकता फक्त मी दोन चमचे होतं ह्या जे वाटण आहे ते वापरलेलं आहे, जास्त वाटणाचा वापर केलेला नाही मी इथं. आता इथं छान असं आपलं हे तेलामध्ये वाटण आहे ते छान असं परतवून घ्यायचं आहे. कमी गॅस करायचा आहे, नाहीतर काय होतं खाली लागू शकतं, त्याच्यामुळे कमी गॅसवर आपल्याला हे वाटण आहे ते छान असं परतवून घ्यायचं आहे. दोन मिनटं झालेले आहेत, आपलं वाटण छान असं परतलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपण काही सुके मसाले घालणार आहोत. तर इथं मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे आणि एक चमचा मी तिखट घातलेला आहे. तर इथं तुम्हाला कुठले मसाले घालायचे आहेत ते तुम्ही घालू शकता, पण इथं आपण गरम मसाल्याचा वापर केलेला आहे वाटणामध्ये, त्याच्यामुळे इथं मी गरम मसाल्याचा वापर केलेला नाही. फक्त हळद, तिखट आणि लाल मिरची पावडर घातलेली आहे. तर मी धना पावडरसुद्धा घातलेली नाही, कारण आपण याच्यात धनेचा वापर केलेला आहे. आता हे तर आपल्याला हे जे मसाला घालून वाटण आहे ते छान असं आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर तुमच्या वाटणाला चांगलं असं तेल सुटलं तरच तुमची भाजी आहे ते छान असं तर्रीदार बनते, त्याच्यामुळे घाई गडबड न करता आपल्याला छान वाटण परतून घ्यायचं आहे. वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपण ज्या भाज्या घेतल्या होत्या ना ते घालून घ्यायच्या आहेत. तर इथं मी बटाटा आणि वाटाण्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला इथं तुमच्या आवडीनुसार कुठल्या पण भाज्या ह्याच्यात ॲड करू शकता. कुठल्या पण भाजीला हा वाटा वाटण जे आहे ना छान अशी भाजी बनेल. त्याच्यामुळे तुम्ही कुठली पण ह्याच्यापासून भाजी बनवू शकता. आता इथं आपल्याला वा वाटणासोबत ह्या भाज्या आहेत ना छान अशा दोन ते तीन मिनटासोबत परतून घ्यायच्या आहेत आणि लक्षात ठेवायचं आपल्याला इथं गरम पाण्याचा वापर करायचा आहे, तर गार पाण्याचा वापर करायचा नाही. जर का तुम्ही आधीच भाज्या शिजवून घेतल्या ना तर गार पाणी घातलं तरी चालेल, पण इथं आपल्याला गरमच पाण्याचा वापर करायचा आहे. त्याच्यामुळे इथं मी फक्त दीड ग्लास एवढं हे पाणी घालणार आहे. तर जास्त मी इथं रस्सा असा बनवणार नाही किंवा जास्त असं पातळ अशी भाजी बनवणार नाही, जरा थोडीशी दाटसर अशी ही भाजी बनवणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण गरम केलेलं पाणी घालून घेऊया. तर गरमच घालायचं आहे. आणि आता ह्या स्टेजला इथं मी फुल गॅस केलेला आहे, जेणेकरून काय होईल पटकन आपल्या भाजीला आहे ना तर ते उकळी येईल. तर बघू शकता इथं आधी मी एक ग्लास घातलेला आहे आणि आता नंतर अर्धा ग्लास घालून छान असं आपली ही भाजी उकळून द्यायची आहे. आता ह्याच्यातच आपल्याला चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. तर इथं आपण आधी वाटणामध्ये मिठाचा वापर केला नव्हता, त्याच्यामुळे चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. छान असं मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपली भाजी शिजायच्या आधीच किती अशी घट्टसर किंवा किती दाटसर आहे, याच्यावरूनच तुम्ही समजू शकाल की किती आपलं छान असं वाटण आहे ते तयार झालेलं आहे. दोन चमच्यामध्ये भरपूर अशी आपली ही भाजी तयार होते. तर चार लोकांना पुरेल अशी ही भाजी तयार होते. भाजीला खळखळून चांगली उकळी आलेली आहे. आता ह्या स्टेजला इथं मी गॅस कमी करून घेते आणि कमी गॅसवर आपल्याला ही भाजी आहे ना ते छान अशी शिजवून घ्यायची आहे. दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत आणि आपली भाजी छान अशी शिजलेली आहे. मस्त असा बटाटा पण त्यात शिजलेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे आणि मस्त अशी त्याला तर्री पण आलेली आहे. तर इथं आपण कांदा नाही घातलेला किंवा लसूण नाही घातलेला तरीसुद्धा आपली भाजी आहे ना खूप छान अशी झालेली आहे. नक्कीच तुम्ही हे वाटणसुद्धा करून बघा किंवा ही भाजीसुद्धा नक्कीच करून बघा. तर चला आता आपण ही भाजी आहे ती सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर इथं आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारचं ह्या श्रावण महिन्यामध्ये अशा प्रकारचं वाटण करून बघा आणि खूप छान असं तयार होतं. व्हिडिओ बघितल्यावर शेजारी सेल बेल आयकॉनचं बटन असतं ते सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्या तुम्हाला येतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.